म्हणजे आज आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेच्या दृष्टीनं एक महत्वाचा दिवस आहे आणि त्यातही महाराष्ट्राच्या दृष्टीने तर त्याहून महत्वाचा आणि अभिमानास्पद दिवस आहे. त्याचं कारण म्हणजे मूळचे महाराष्ट्राचे असणारे न्यायमूर्ती bhushan ramkrishna gavai यांनी आज म्हणजेच 14 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली आहे. 2007 मध्ये सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणारे न्यायमूर्ती के. जी. बालकृष्णन यांच्यानंतर न्यायमूर्ती गवई या दुसऱ्या दलित व्यक्ती ठरणार आहेत. मंडळी, न्यायमूर्ती गवई यांचा प्रवास अमरावतीच्या गल्लीतून सुरू झाला आणि पुढे ते नागपूर मार्गे दिल्लीपर्यंत पोहोचले. त्यांच्या या संघर्षमय कहाणीचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे बघा, न्यायमूर्ती गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी अमरावतीमध्ये झाला. त्यांचे वडील रामकृष्ण सूर्यभान गवई अर्थात रासू गवई आंबेडकरी चळवळीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक होते. त्यांनी अमरावतीचे खासदारपद व पुढे बिहार, सिक्कीम आणि केरळचे राज्यपालपद देखील भूषवलं होतं. ते लोकसभेचे सदस्यही होते. 1964 ते 1994 अशी तब्बल 30 वर्ष ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. त्यांनी विधान परिषदेचे उपाध्यक्ष म्हणूनही काम पाहिलंय. 1968 ते 78 या काळात विधान परिषदेचे अध्यक्ष आणि 1986 ते 88 या काळात विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ते होते. 1998च्या लोकसभा निवडणुकीत ते अमरावतीमधून लोकसभेवर निवडून गेले होते. 2006 मध्ये त्यांची बिहारच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली होती. मंडळी, गवई यांचं कुटुंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित असून बौद्ध धर्माचं अनुयायी आहेत. त्यांचे बंधू राजेंद्र गवई हेही राजकारणात सक्रिय आहेत. bhushan gavai 3 भावंडांपैकी ज्येष्ठ आहेत. वडील राजकारण समाजकारणात सक्रिय असल्यानं बालपणापासूनच त्यांना सामाजिक कार्याचा वारसा लाभला. मंडळी, वडील सातत्यानं कामानिमित्त बाहेर असल्यानं त्यांचं संगोपन आई कमला गवई यांनीच केलं. कमलाताई न्यायमूर्ती गवई यांच्या बालपणाची आठवणी सांगतात. घरातील ज्येष्ठ मुलगा असल्यानं तो लहान वयातच परिपक्व झाला. 1971 मध्ये झालेल्या भारत बांगलादेश युद्धादरम्यान अमरावतीच्या फ्रेजारपुरा भागात सैनिकांसाठी भूषण भाकरी बनवायला मदत करत होता. मेरे बच्चे तो मुकद्दर का सिकंदर बनना ही चाहिए ना, अशा अभिमानास्पद शब्दात त्यांनी आपल्या मुलाचं कौतुक केलं. बीकॉमची पदवी मिळवल्यावर गवई यांनी विधी अभ्यासक्रमात प्रवेश घेतला. 1985 साली वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी त्यांनी वकिली सुरू केली. काही काळ मुंबई इथं काम केल्यावर त्यांनी नागपूरकडे मोर्चा वळवला. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सुरुवातीला अतिरिक्त सहाय्यक वकील म्हणून आणि नंतर मुख्य सरकारी वकील म्हणून कार्य केलं. स्वतःच्या मर्जीनं सरकारी वकिलांचा चमू निवडणार या अटीवर त्यांनी मुख्य सरकारी वकिलाचं पद स्वीकारलं. मंडळी, bhushan gavai यांनी नागपूर विद्यापीठातून BA LLB ची पदवी प्राप्त केली आहे.
16 मार्च 1985 रोजी त्यांनी वकिलीची नोंदणी केली आणि बॅरिस्टर राजा एस भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. त्यानंतर 1987 ते 1990 या काळात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात स्वतंत्रपणे वकिली केली. 1990 नंतर त्यांनी मुख्यतः नागपूर खंडपीठात संविधानिक आणि प्रशासकीय कायद्यांवर काम केलं. 1992 ते 1993 या काळात ते सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्त झाले. 17 जानेवारी 2000 रोजी त्यांची नागपूर खंडपीठासाठी सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्ती झाली. 14 नोव्हेंबर 2003 रोजी ते मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले आणि 12 नोव्हेंबर 2005 रोजी ते कायमस्वरूपी न्यायाधीश झाले. त्यानंतर 24 मे 2019 रोजी ते भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले. याशिवाय ते महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी नागपूरचे कुलगुरू आणि राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणूनही कार्यरत आहेत. पण म्हणजे यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती, तर bhushan gavai हे भारताचे पहिले बौद्ध सरन्यायाधीश आहेत आणि अनुसूचित जातींमधून हे पद भूषवणारे ते दुसरे न्यायाधीश आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती गवई यांनी अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सहभाग घेतला आहे. त्यामध्ये मोदी सरकारच्या 2016च्या नोटाबंदीच्या निर्णयाचं समर्थन करणं हा एक त्यांचा महत्त्वाचा निकाल होता. 2023 साली न्यायमूर्ती गवई यांनी 2016च्या नोटाबंदीच्या योजनेला 4-1 अशा बहुमतानं मान्यता दिली होती आणि म्हटलं की केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्यातील सल्लामसलतीनंतर हा निर्णय घेण्यात आला. यासोबतच जुलै 2023 मध्ये न्यायमूर्ती गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं अंमलबजावणी संचालनालयाचे अर्थात ईडीचे संचालक संजय कुमार मिश्रा यांच्या कार्यकाळातील तिसरी मुदतवाढ बेकायदेशीर घोषित केली होती आणि त्यांना 31 जुलै 2023 पर्यंत पदावरून पायउतार होण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर 2024 मध्ये न्यायमूर्ती गवई आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठानं असा निर्णय दिला होता की केवळ आरोपी किंवा दोषी ठरवल्याच्या आधारावर एखाद्याची मालमत्ता पाडणं असंवैधानिक आहे आणि कायदेशीर प्रक्रियेशिवाय कारवाई करता येणार नाही. जर असं झालं तर संबंधित अधिकारी त्यासाठी जबाबदार असेल. त्यानंतर 2022 साली न्यायमूर्ती गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं 30 वर्षांहून अधिक काळ तुरुंगात असलेल्या राजीव गांधी हत्या प्रकरणातील 6 दोषींची सुटका करण्याचे आदेश दिले होते, कारण तमिळनाडू सरकारच्या शिफारशीनुसार राज्यपालांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. याशिवाय वानियार समुदायाला विशेष आरक्षण देण्याचा तामिळनाडू सरकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं असंवैधानिक घोषित केला, कारण तो इतर मागासवर्गीयांसोबत भेदभाव करणारा होता. न्यायमूर्ती गवई यांनी हा निकाल दिलेला होता. त्यानंतर 2002च्या गोधरा दंगलीशी संबंधित एका प्रकरणात न्यायमूर्ती गवई यांच्या खंडपीठानं नागरी हक्क कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड यांना नियमित जामीन मंजूर केला होता. 2023 मध्येच मंत्री आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अतिरिक्त निर्बंध लादता येणार नाहीत असा निर्णय देणाऱ्या घटनापीठाचा न्यायमूर्ती गवई हे भाग होते. हे असे काही महत्वाचे निकाल त्यांनी आपल्या सर्वोच्च न्यायाधीशाच्या कारकिर्दीमध्ये दिले होते.
पण मंडळी, एकूणच bhushan gavai यांनी सामाजिक आणि राजकीय न्यायासाठी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना अनुसरून काम करण्याची प्रतिज्ञा घेतली आहे. त्यांचा जीवन प्रवास हा सामाजिक न्याय, समर्पण आणि कष्टाच्या मूल्यांचा एक आदर्श आहे. त्यांच्या नेतृत्वात भारतीय न्यायव्यवस्थेतील समावेशिता आणि विविधता अधिक बळकट होईल अशी अपेक्षा आहे. बाकी तुम्हाला त्यांच्याबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.